बीडच्या वडवणी तालुक्यातील खळवट लिमगावात मोठा आवाज, आकाशातून दगड पडले. तहसील प्रशासनाने दगड ताब्यात घेतले. छत्रपती संभाजीनगर येथील भूवैज्ञानिक घटनास्थळी जाऊन पाहणी केली. काल दुपारच्या दरम्यान आकाशात प्रचंड मोठा आवाज होऊन दोन ते चार दगड पडले अशी माहिती मौजे खळवट लिमगाव लिमगाव येथे घडली आहे. माहिती मिळताच तहसील प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी आणि पंचनामा केला आहे. आकाशातून पडलेले दगड देखील ताब्यात घेतले आहेत. तर आज सकाळी छत्रपती संभाजीनगर येथील एम जी एम विद्यापीठाचे भूवैज्ञानिक शास्त्रज्ञ यांच्या टीमने घटनास्थळी जाऊन पाहणी करून संशोधन आणि घटनेचा प्रकार लक्षात घेऊन गूढ काय ते लवकरच कळवू अशी माहिती दिलेली आहे. तर या घटनेत ग्रामस्थांमधून भीती व्यक्त केली जात आहे. वडवणी तालुक्यातील खवळट लिमगाव येथे सोमवारी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान आकाशामध्ये तीन मोठे आवाज होऊन आकाशामधून दगड कोसळले आहेत. यातील एक दगड भिकाजी अंबुरे यांच्या घरावर पडला. हा दगड इतक्या वेगाने पडला की घरावरील पत्रा तुटून हा दगड खाली पडला. तसेच अन्य दोन दगड इतर शेतामध्ये पडले अशी माहिती गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. घरावर पडलेला दगड हा वेगळा असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. तसेच दगड ज्यावेळी घरामध्ये पडला त्यावेळी हा दगड खूप गार असल्याचेही सांगण्यात आलेले आहे. तसेच खवळट लिमगावच्या आजूबाजूच्या गावच्या नागरिकांना देखील भला मोठा आवाज झाल्याचे सांगितले आहे. हा आवाज नेमका कशाचा झाला आणि दगड नेमके कुठून पडले, तसेच संध्याकाळीही घरावर दगड पडतील का या भीतीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. घटनास्थळी वडवणी तहसील प्रशासनाने भेट देऊन हा नेमका दगड कुठून आला आणि कसा पडला याची माहिती गावकऱ्यांकडून घेतली, तसेच पंचनामा केला. तर आज सकाळी ए पी जे अब्दुल कलाम खगोल अंतराळ विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरचे अभ्यासक श्रीनिवास औंधकर, अभिनव विटेकर यांच्या टीमने भेट देत पाहणी केली आहे. हा आवाज कशामुळे झाला, दगड पडण्याचे कारण काय, यांचे गूढ काय ते लवकरच कळवू अशी माहिती दिली आहे. सदरील एक दगड तहसीलदार यांच्या तर यातील एक दगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवणार असल्याचे सांगितलेले आहे.
काय घटना घडली, कशा प्रकारे घडली?
माझं नाव भिकाजी ज्ञानोबा आंबुरे, खळवट लिमगाव. तर दुपारी दोन वाजता आवाज झाला. मी बाहेर बसलेलो होतो. मग बाहेरून मध्ये येऊन बघितलं तर पत्राला धवाड पडून खाली चूल फुटली. तर त्याच्यामुळं आमच्या इथं बा बाया पोरं जेवत होते समोरच. तर त्याच्यामुळं आम्हाला भीती निर्माण झाली, भी वाटते. आणि पुन्हा गावात आणखीन दोन तीन जागेवर असेच दगडं पडले आवाजामुळं. तर ते ते बी दगडं आणले इथं, अधिकारी आले इथं, तहसीलदार ते ते पंचनामा केला आणि तपासाला नेले दगडं.